नेरळ येथील महिला अत्याचार निर्मूलन समिती यांच्या माध्यमातून नेरळमधील महिलांनी एकत्र येत मूकमोर्चा काढला. यावेळी असंख्य महिला यांची यावेळी उपस्थिती होती. नेरळमध्ये महिलांनी एकत्र येऊन स्थापन केलेल्या महिला अत्याचार निर्मूलन समितीने उरण येथील यशस्वी शिंदे आणि नवी मुंबई येथील अक्षता म्हात्रे यांच्या हत्येच्या निषेधार्थ नेरळ गावात मूकमोर्चाचे आयोजन केले होते. या मूक मोर्चामध्ये नेरळ गावातील अनेक महिला उपस्थित होत्या. श्री मारुती मंदिर येथून निघालेला मोर्चा टिळक चौकातून हुतात्मा हिराजी पाटील चौक येथून माथेरान नेरळ रस्त्याने छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि तेथून जुन्या बाजारपेठमधून महावीर चौक असा पुन्हा श्री मारुती मंदिर येथे पोहोचला. त्यावेळी महिला अत्याचार निर्मूलन समितीकडून नेरळ पोलीस ठाणे यांना निवेदन देण्यात आले. त्यावेळी नेरळ पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक नरेश नांदगावकर तसेच महिला पोलीस कर्मचारी यांनी निवेदन स्वीकारले. तर त्या निवेदनात 200हून अधिक महिलांच्या सह्या होत्या. Karjat Live साठी नितीन पारधी, नेरळ.